स्मृतीस्थळाचं दर्शन घेतलं, काय भावना होत्या ज्यावेळी तुम्ही स्मृतीस्थळाचं दर्शन घेतलं? विजयानंतर पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी आलात.
आल्यानंतर इथे पहिली तर साहेबांची खूप आठवण आली आणि प्रत्येक इथल्या कणाकणामध्ये साहेब आहेत. असं वाटत आहे की साहेबच सगळीकडे आहेत आणि खरं तर साहेबांच्या स्मृतीस्थळावरती डोकं ठेवून साहेबांकडून खूप शक्ती आणि आशीर्वाद मागितलेले आहेत.
अर्थातच विधिमंडळामध्ये आता मोठी जबाबदारी असणार आहे तुमच्यावर. अ, विधानसभेमध्ये गेल्यानंतर काय महत्त्वाचे प्रश्न असणार आहे तुमच्या डोक्यात, अ, काय आहे साहेबांचा मोठा वारसा तुम्हाला पुढे न्यायचा आहे?
जी साहेबांची रखडलेली पहिली कामं आहेत ती पूर्ण करण्याचं पहिलं काम आहे आणि जो शास्तीकराचा प्रश्न आहे तो त्याचा जी आर पहिल्यांदा लवकरात लवकर निघेल ह्याच्यासाठी पाठपुरावा करणार आहे.
अ, अगदी महत्त्वाचा प्रश्न यासाठी आहे की तुमच्यावर थेट आरोप केले आता पराभूत उमेदवारांनी की पैशानी ही निवडणूक अ, तुम्ही जिंकली आहे. खरं तर आता पराभव झाल्यानंतर हे आरोप होतातच, परंतु काय उत्तर असेल?
नाही, आम्ही विकासाच्या कामावरतीच सगळी निवडणूक लढवलेली आहे आणि पहिल्यापासून आमचा विकासाचाच अजेंडा होता, त्याच्यामुळे आम्ही या प्रश्नांना हे करू शकत नाही, असं उत्तर देण्याचं काही हे नाही.
विकासाचे शिल्पकार म्हणून आता तुमच्याकडे बघितलं जात आहे. प्रचंड प्रचंड मेहनत तुम्ही या सगळ्या अ, दरम्यान घेतली आणि जर बघितलं तर लक्षात येईल की अ, भाऊ नसतानाची ही निवडणूक आहे. अ, आत्ता या क्षणी भाऊ असलेच असते आणि यापेक्षाही त्यांचाही लीड असता असता, मात्र भाऊ नसताना ही अग्निपरीक्षा होती तुम्ही म्हणालात. हे दिव्य पार करताना काय अ, यातना झाल्या आणि काय मेहनत घेतली?
नक्कीच भाऊ नसताना खूप यातना झाल्या, खूप दुःख झालं, पण ते दुःख आणि यातना कमी करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने, मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यापासून तर मोदी टू पॉईंट झिरोचा कार्यकर्ता असू द्या किंवा आमचे मित्रपक्ष शिवसेना असेल, रिपाई असेल, रासप असेल, या सर्व मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी हे आमचं दुःख कमी करण्याचं फार मोठं काम केलं.
अर्थात आज तो दिवस आहे. खरं तर तुम्ही नेहमीच त्या विषयावर बोलताना टाळता, मात्र ज्या पद्धतीने सुरुवातीला आरोप झाले की भाऊ नाही आहेत म्हणजे जगताप कुटुंब शून्य आहे, आज त्याला या विजयानं उत्तर दिलेलं आहे. त्या सगळ्या आरोप करणाऱ्यांना काय?
निश्चितच आरोप करणाऱ्यांचं काय आपण तोंड दाबू शकत नाही. भाऊ नसताना जगताप कुटुंब शून्य असं काही नाही आहे. भाऊंच्या ज्या काही आम्हाला त्यांनी जे काही चालीरीती, त्यांनी ज्या काही आम्हाला त्यांचे चांगले गुण दिलेले आहेत, त्या गुणांच्या आधारावर निश्चितपणे भाऊंनी ज्या गुणांवर लोकांची कामं केली, विकासाची कामं केली आणि त्याच कामाच्या जोरावर आणि त्या धर्तीवरच लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे की भाऊंचे काहीतरी गुण आमच्यामध्ये आहेत, आम्ही लोकांसाठी काहीतरी करणारे आहोत. म्हणून तर लोकांनी की भाऊ नसतानाही आमच्यावर मग वहिनी असतील, मी असेल, सर्व कार्यकर्ते असतील, आम्ही दोघंच नव्हे तर भाऊंनंतरचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांवर विश्वास हा जनतेने ठेवलेला आहे.
अ, पुढे महानगरपालिका आणि महत्त्वाच्या निवडणूक आहेत, तुमच्यावर मोठी जबाबदारी असणार आहे अर्थातच कुटुंबियावर. काय विश्वास द्याल या निमित्तानं तुमच्या वरिष्ठांना?
निश्चितपणे ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने जगताप कुटुंबियावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही पात्र राहण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जो पक्ष जी काही जबाबदारी देईल ती निश्चितपणे आम्ही पार करण्याचा प्रयत्न करेल.